उपस्थित सर्व मराठी प्रेमींना माझा स्वाभिमानी जय महाराष्ट्र. मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली अकरा तारखेला बेळगावसह सीमा भागात होऊ घातलेल्या तीव्र कन्नड सक्तीला विरोध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचा हा लढा जवळजवळ आता सात दशकं झाली चालू आहे. लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आपल्या मूलभूत अधिकारांसाठी आम्ही झगडतोय. जेव्हा राज्यांची पुनर्रचना झाली, ती ज्या तत्वांवर झाली त्यामध्ये मराठी भाषिकांवर अन्याय झाला आणि मराठी भाषेचं जे राज्य झालं त्या राज्यापासून मराठी भाषिकांना बाजूला ठेवण्यात आलं. त्यासाठी आमच्या हक्काच्या, आमच्या भाषेच्या, आमच्या स्वराज्यात जाण्यासाठी आम्ही आजपर्यंत संघर्ष करतोय. लोकशाहीमध्ये, भारतीय लोकशाहीमध्ये मला वाटतंय राम मंदिर नंतर सगळ्यात प्रदीर्घ चाललेली चळवळ, प्रदीर्घ चाललेला लढा हा आमचा सीमा प्रश्नाचा आहे. आणि ज्या पद्धतीनं देशातले बहु प्रलंबित प्रश्न केंद्र सरकारनं निकालात काढलेत, त्याच पद्धतीनं ह्या प्रश्नाचा सुद्धा लवकरात लवकर निकाल लावणं गरजेचं आहे. दोन राज्यांमधला संघर्ष हा विकोपाला जाऊन काहीतरी अघटित घडण्याची वाट हे केंद्र सरकार बघतंय का, हा सवाल प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आहे. या मोर्चाला आज पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथं जमलोय. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सिमाभागच्या माध्यमातून या कन्नड सक्तीच्या विरोधात एक वेगळी मोहीम आम्ही आखलेली आहे. मराठी बहुभाषिक मतदारसंघातून निवडून आलेल्या राष्ट्रीय पक्षाच्या लोकप्रतिनिधींना भेटून मराठी भाषिकांची न्यायी बाजू समजावून देऊन आमच्यावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी मराठी मतं घेऊन निवडून आलेल्यांचं कर्तव्य त्यांना कुठेतरी समजावं यासाठी प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नांना प्रतिसाद मिळतोय. प्रतिसाद म्हणजे लोकप्रतिनिधींकडून प्रतिसाद मिळेल ना मिळेल, पण पक्षात कुठंतरी अडकलेल्या राष्ट्रीय पक्षातल्या मराठी भाषिकातून सुद्धा कुठेतरी एक सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी आम्हाला कानावर पडते. प्रत्येकानं आपापल्या नेत्यांना या कन्नड सक्ती विरोधात जाब विचारावा किंबहुना ही कन्नड सक्ती थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी विनंती आम्ही प्रत्येक मराठी भाषिकाला करतोय आणि त्या पद्धतीनं काही प्रमाणात आम्हाला यश मिळतंय. हा मोर्चा यशस्वी करणं का गरजेचं आहे? कारण एक भाषा, एक संस्कृती संपवण्याचा घाट घालत असताना त्याला विरोध होणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये आंदोलनाला विरोधाला किंमत आहे आणि त्या आंदोलनाचा, त्या विरोधाचा विचार करून कुठंतरी हे कर्नाटक सरकार नमतं घेईल आणि ही कन्नड सक्ती थांबवेल आणि मराठी भाषिकांना त्यांच्या भाषेत त्यांचे अधिकार देईल, यासाठी या मोर्चामध्ये लाखोंच्या संख्येनं सहभागी होणं गरजेचं आहे. मोर्चाचं आयोजन जरी महाराष्ट्र एकीकरण समितीने केलेलं असलं तरी या मोर्चामध्ये प्रत्येक मराठी प्रेमीनं सहभाग घेणं गरजेचं आहे.
ज्याला मराठी समजतंय, ज्याला मराठी बोलता येतंय, ज्याला मराठी लिहिता येतंय, ज्याला मराठी वाचता येतंय, त्या प्रत्येकानं या मोर्चात सहभागी होणं ही काळाची गरज आहे. तुमची भाषा, तुमची संस्कृती जर संपायची नसेल तर हा मोर्चा यशस्वी करून प्रत्येक मराठी माणसांना दाखवून दिला पाहिजे की सुप्रीम कोर्ट जो निकाल देईल तो प्रत्येकाला मान्य असेल, पण तोपर्यंत इथं कसल्याही प्रकारची सक्ती खपवून घेतली जाणार नाही. हे सगळं करताना आम्ही कधीच कुठल्या भाषेचा अपमान केला नाही, विरोध केला नाही, कारण ज्याला स्वतःच्या भाषेचा आणि संस्कृतीचा अभिमान आहे तो कधीच दुसऱ्याच्या भाषेला दुसऱ्याच्या भाषेचा द्वेष करू शकत नाही. काही भाडोत्री बेरोजगार संघटना जाणून बुजून मराठी भाषिक आणि महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नावानं गरळ ओकत राहतात आणि त्या माध्यमातून बेळगावचं वातावरण खराब होत राहते. त्यांना कुठेतरी आवर घालण्यासाठी प्रशासनाने पावले उचलणं गरजेचं आहे. त्याविरोधात आम्ही लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आमच्या मागण्या मांडत असताना आमच्यावरच उलटे खटले घालून तडीपारीच्या नोटिसापर्यंत त्या ठिकाणी देत आहे. महाराष्ट्रातनं सुद्धा प्रत्येक नेत्यांनी याची माहिती घेतलेली आहे. परवा सुद्धा नोटीस आल्यानंतर खासदार सन्माननीय अरविंद सावंतजी असतील, संजयजी राऊत असतील, धैर्यशीलजी माने असतील आणि बऱ्याच महाराष्ट्रातल्या रोहित आराराबा पाटील असतील, या सगळ्या नेत्यांनी या घटनेची परत एकदा माहिती घेतली आणि या विरोधात काहीतरी पावलं उचलण्यासाठी महाराष्ट्र शासनाला आम्ही विनंती करू अशी असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्याचबरोबर कर्नाटकाच्या प्रमुख नेत्यांना सुद्धा संपर्क साधून महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही कन्नड सक्ती कुठेतरी थांबेल असं आश्वासन संजयजी राऊत आणि अरविंदजी सावंत यांनी दिलेलं आहे. योगायोगानं परवा अरविंदजी सावंतांच्या आणि माझं बोलणं होत असताना उद्धवजी, संजयजी राऊत आणि अरविंदजी एकाच ठिकाणी होते दिल्लीमध्ये. त्यावेळेला त्यांनी काँग्रेसच्या दिल्लीमधल्या वरिष्ठ नेत्यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट आम्ही घालू त्या ठिकाणी, असं हा विषय उद्धवजी घेतील असं आश्वासन अरविंदजी सावंत यांनी दिलं होतं. संजयजी राऊत यांनी या घटनेची माहिती घेऊन या कर्नाटकातल्या नेत्यांशी संपर्क साधून ही कन्नड सक्ती थांबवण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन दिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या नेत्यांनी खऱ्या अर्थानं यासाठी प्रयत्न केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं मराठीसाठी चळवळ उभा होती त्याच पद्धतीची चळवळ महाराष्ट्रानं बेळगावकरांसाठी उभी केली पाहिजे, कारण संघर्षात आम्ही एकाकी पडलोय. फक्त बेळगावकर स्वतःच्या जीवावर हा लढा जिवंत ठेवलेला आहे बेळगावकरांनी. महाराष्ट्राची उदासीन भूमिका बघितली तर जर बेळगावकर स्वतःच्या जीवावर हा संघर्ष करत नसले तर ही चळवळ कधीची संपून गेली असती. त्यामुळे आजपर्यंत आम्ही आमच्या जीवावर ही चळवळ जिवंत ठेवलेली आहे. पण महाराष्ट्रानं ठोस भूमिका घेऊन ह्याचा निकाल लावणं कुठेतरी गरजेचं आहे आणि निकाल लागेपर्यंत ही सक्ती थांबवणं गरजेचं आहे. यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावे. या मोर्चाला पाठिंबा देत असताना आम्ही प्रत्येक मराठी भाषिकांना आवाहन करतो, मराठी भाषिक म्हणून, मराठी प्रेमी म्हणून या मोर्चामध्ये सहभागी व्हा, हा मोर्चा यशस्वी करा आणि ही कन्नड सक्ती थांबवण्यासाठी आपला खरीचा वाटा द्या आणि ह्या मराठी विरोधात होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवा एवढंच विनंती करतो आणि मोर्चात उपस्थित राहण्यासाठी आवाहन करतो. आणि.